सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सात ते आठ महिला आणि पुरुष पंचगंगा नदी घाटावर बसले होते. डोक्यावर कफनी बांधलेला एक मांत्रिक महिलेवर भंडारा उधळत होता. त्या महिलेवर प्रश्नांची सरबत्ती करत होता, तर ती महिला चित्रविचित्र आवाज काढत हसत रडत पुटपुटत होती. अशा प्रकारे जादूटोणा, मंत्रतंत्र आणि अघोरी कृत्याचा प्रकार थेट पंचगंगा नदी घाटावर खुलेआम सुरू होता. आज अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी संबंधित मांत्रिक आणि कुटुंबियांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
सोमवारी रात्री पंचगंगा नदीच्या घाटावर सात ते आठ महिला आणि पुरुष घोळका करून बसले होते. तर डोक्याला कफनी बांधलेला एक मांत्रिक एका महिलेवर मंत्र, तंत्र आणि जादूटोण्याचे प्रयोग करत होता. अधूनमधून त्या महिलेवर तो भंडारा फेकायचा आणि तिला विविध प्रश्न विचारत होता. ती महिला आरडाओरडा करत होती, मध्येच हसत रडत होती, पण तिचे कुटुंबीय मात्र हा सारा प्रकार निमूटपणे पाहत होते.
आता तुम्ही आता तुम्ही घालतो नका लोक, आता मी घालतो लोक, असं मला असं काय करत नाही. किती पण कर, मी भेट नाही, मी भेट नाही. मी तुझा मानपान दिलाय. हा दिलाय का नाही सांग घ्या. मी खाऊ का नको घास? खा म्हणजे सकाळी जातो नाही मला. पण मी आज हे बंधन तोडणार, मी माझ्या बाळ तृप्ती ताकद मी लावणार. हा नको गाजो नको, गाजो नको. हा मग तू तुझं पाप करून घेणार नक्की बघ.
पुरोगामी Kolhapur मध्ये सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं अघोरी कृत्य सुरू होतं. रात्री उशिरापर्यंत भानामतीचा प्रकार सुरू होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. दरम्यान काही जागरूक तरुणांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला माहिती दिली. समितीच्या गीता हसूरकर यांनी आज पंचगंगा नदी घाटावर जाऊन या प्रकाराची सत्यता पडताळली. अंधश्रद्धेला खत पाणी घालणारे प्रकार खपवून घेणार नाही. मुळात अशा भोंदू बाबांकडे जाणं चुकीचं आहे. त्या महिलेवर मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार व्हावेत असं हसूरकर यांनी सांगितलं.
चलाखीचा प्रकार असतो. भोंदू बुवा बाबांना आता ते पकडले जातीलच. पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे भोंदू बुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं. त्यांनी समाजाला कसं वेठीस धरलं हे सुद्धा आपण माध्यमांनी दाखवावं. इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते. आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत.
पोलिसांनी या प्रकरणी सुमोटो पुढाकार घेऊन तो मांत्रिक आणि कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करावा अशी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची मागणी आहे. दरम्यान या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी संबंधितांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केलाय.